तिकडे सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत बिघाडीची पुरेपूर शक्यता निर्माण झाली, कारण उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं सांगलीमधून Chandrahar Patil या पेलवानाला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे काँग्रेसनं तीव्र आक्षेप घेतलाय. त्यातच महाविकास आघाडीतली सुंदोपसुंदी आता अधिक पुढे येते.
आघाडी धर्म म्हणून काही गोष्टीची काळजी आम्ही तिघांनी घेतली पाहिजे.
आघाडी धर्माला निश्चितपणे थोडा गालबोट लावल्याच्या सारखं मला वाटतं.
बुधवारी उद्धव ठाकरेंच्या पक्षानं लोकसभेच्या 17 उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर केली. मात्र ही यादी जाहीर होताच महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडली आहे. सांगली लोकसभेतून Chandrahar Patil यांना ठाकरेंच्या पक्षानं उमेदवारी जाहीर केल्यामुळे महाविकास आघाडीतील वाद चव्हाट्यावर आलाय. काँग्रेस सुरुवातीपासूनच सांगलीच्या जागेसाठी आग्रही होती. तसंच या जागेवरून ठाकरेंच्या पक्षाशी काँग्रेसची बोलणी सुरू होती. मात्र ठाकरेंच्या पक्षानं परस्पर सांगलीची जागा जाहीर केल्यामुळे काँग्रेसनं जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. तसंच ठाकरेंना आघाडी धर्माची आठवण करून दिली.
शेवटी आघाडी धर्म म्हणून काही गोष्टीची काळजी आम्ही तिघांनी घेतली पाहिजे आणि आमच्या मित्रांनी घेतली पाहिजे. दुर्दैवाने ती घेतलेली दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
इकडे सांगलीतल्या काँग्रेस नेत्यांनी दिल्लीकडे धाव घेतली आहे. आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत आणि विशाल पाटील हे काँग्रेसचे नेते दिल्ली दरबारी दाखल झालेत. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि के.सी. वेणुगोपाल यांच्याकडे सांगलीच्या जागेसाठी ते साकडं घालणार आहेत.
मूळचा हक्क हा काँग्रेस पक्षाचा तिथे आहे, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि ही जागा काँग्रेसकडेच असली पाहिजे, हीच आमची सुरुवातीपासून हट्ट आहे, ही विनंती आहे.
पण आता उमेदवार बदलला जाईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, उमेदवार बदलण्याच्या बाबतीमध्ये जे काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज जी काही यादी जाहीर केलेली आहे त्या सांगलीचा समावेश त्यांनी केलेला आहे. महाविकास आघाडीने ही अधिकृत यादी जाहीर केलेली आहे असं मला वाटत नाही.
सांगली लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली आहे. तर महाविकास आघाडीत जागा वाटपावरून वाद नसल्याचं ठाकरेंच्या पक्षानं सांगितलंय. महाविकास आघाडीत काही जागांची अदलाबदल करण्यात आल्याचं संजय राऊतांनी सांगितलं.
उद्धव ठाकरे हे सांगलीत जाऊन त्यांनी सांगलीत उमेदवारी घोषित केली. मुंबईमध्ये रामटेकची जागा आमचीच होती, आता विद्यमान जागा होती आमची, सिटिंग सीट होती, ती आम्ही काँग्रेसला दिली. तिथे काल अर्ज भरला, त्या बदल्यात आम्ही ईशान्य मुंबई लढू असं ठरलं. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की काही मतभेद आहे.
काँग्रेस नेत्यांची नाराजी लवकरच दूर होईल अशी ठाकरेंच्या पक्षाचे उमेदवार Chandrahar Patil यांना आशा आहे.
हे आज घोषणा होईपर्यंत सर्वांचे प्रयत्न चालू होते की उमेदवारी काँग्रेस पक्षाला मिळावी. आमच्या वतीने चालू होतं की शिवसेनेला उमेदवारी परवा घोषित केली होती, आज जाहीर घोषणा झाली तिची. मग जोपर्यंत घोषणा होईपर्यंत सर्वांचे प्रयत्न चालू होते, पण आज ह्या उमेदवारीची घोषणा झालेली आहे, त्यामुळे सर्वजण आम्ही एकत्रित काम करू हा विश्वास आहे मला.
Sangli लोकसभेची जागा काँग्रेसनं प्रतिष्ठेची केली आहे, कारण 2014 पर्यंत काँग्रेसनं सतत ही जागा जिंकली होती. आणीबाणीनंतर देशभरात काँग्रेसची मोठी पिछेहाट झाली होती. मात्र काँग्रेस विरोधी लाटेत सुद्धा काँग्रेसनं सांगली लोकसभेची जागा राखली होती. आज सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस आग्रही असली तरी गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं ही जागा लढवली नव्हती. गेल्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीनं सांगलीची जागा राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली होती. त्या निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उमेदवाराचा जवळपास 1.5 लाखांहून अधिक मतांनी पराभव झाला होता. या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या पक्षानं सांगलीतून उमेदवारी जाहीर करत कुरघोडी केली आहे. आता या वादावरती महाविकास आघाडीतील नेते कशा पद्धतीनं तोडगा काढतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. Bureau report, news 18 Lokmat.